नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनल General Mind Life स्वागत आहे. मित्रांनो, खऱ्या विद्यार्थ्याला सुट्टी कधीच नसते. सुट्टी ही त्याच्यासाठी नवं काहीतरी शिकण्याची संधी असते. खरं तर सगळे कागद सारखेच, त्याला अहंकार चिटकला की त्याला त्याचे सर्टिफिकेट मिळते. नवीन विचार तर दररोज येत असतात, पण त्यांना सत्यात उतरवणे हाच खरा संघर्ष आहे आणि हेच खरे मित्रांनो जीवन आहे. तसेच इंग्रजीसुद्धा भाषा तुम्हाला एकदम परफेक्ट शिकायची असेल तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल, तुम्हाला स्वतः मेहनत घ्यावी लागेल, तुम्हाला व्होकॅबलरी एकदम स्ट्रॉंग बनवावी लागेल. जे काही इंग्रजीमधले टेन्स आहेत, त्याला आपण मराठीमध्ये काळ म्हणतो, ते तुम्हाला समजून घ्यावे लागतील, त्याचा तुम्हाला पुरेपूर अभ्यास करावा लागेल. मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये टेन्स कोणकोणते असतात, कशाप्रकारे वाक्यरचना असते, कशाप्रकारे वाक्यरचना बनवली पाहिजे याचे व्हिडिओ मी नक्कीच या पुढील काळामध्ये घेऊन येणार आहे. पण आपण दैनंदिन जीवनामध्ये साधी सोपी वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशी बोलू याचा आपण प्रथम अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला रोजच्या व्यवहारामध्ये, आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी वाक्य कसे असतात याची तुम्हाला ओळख एकदा झाली की तुम्हाला इंग्रजी बोलण्यासाठी, लिहिण्यासाठी, वाचण्यासाठी कोणीही अडवू शकत नाही. तुम्ही एकदम फराटेदार इंग्रजी बोलू शकता. चला तर मग आजचा हा नवीन व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, रोज बोलले जाणारे इंग्रजी वाक्य. मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांच्यापर्यंत माझा हा यूट्यूब चॅनल नक्की शेअर करा आणि त्यांना पण एक उत्स्फूर्त द्या की इंग्रजी बोला, इंग्रजी शिका, इंग्रजीचे काय महत्त्व आहे त्यांना तुम्ही पटवून सांगा. चला तर बघूया आता आपण नेक्स्ट सेंटेन्स बघूया कसं आहे, आपले सेंटेन्स कसे मी बनवलेले आहेत. तुम्ही याचा ह्या व्हिडिओमध्ये अभ्यास करा. आणि मित्र म्हणतो, मित्रांनो, तुम्ही हे सेंटेन्स आहेत इंग्रजी टू मराठी, हे तुम्ही तोंडपाठच करा, डेली ह्याचा अभ्यास करा आणि डेली तुम्ही तुमच्या व्यवहारामध्ये याचा वापर करा. म्हणजे तुम्ही इंग्रजी भाषेच्या सतत संपर्कामध्ये राहिला तर तुम्हाला इंग्रजी बोलता नक्कीच येणार आहे, वाचता नक्कीच येणार आहे, लिहितासुद्धा नक्कीच येणार आहे.
चला तर आता मी व्हिडिओ सुरू करतो, तुम्ही नीट बारकाईने ऐका. बघा, पहिला सेंटेन्स आहे I am so fat. मी किती जाडा आहे, मी किती जाडी आहे. I am trying. मी प्रयत्न करतोय, मी प्रयत्न करते. Is Tom big? Tom मोठा आहे का? Is he tall? तो उंच आहे का? ते उंच आहेत का? Is it done? झालंय का? Is it free? फुकटात आहे का? मुक्त आहे का? Is it hard? कठीण आहे का? Is it here? इथे आहे का? Is it nice? चांगलं आहे का? Is it time? वेळ झाला आहे का? Is it true? खरं आहे का? Is that so? असं का? Is this it? हेच का? Is this it? एवढंच का? हेच आहे का? एवढंच आहे का? It is 7:45. म्हणजे 7:45 वाजले आहेत असे आपण मराठीमध्ये म्हणू शकतो. It was big. मोठं होतं, मोठा होता, मोठी होती. It will burn. जळेल. It is alive. जिवंत आहे. It's my CD. माझी CD आहे, ती माझी CD आहे. It is night. रात्र आहे. It is ready. तयार आहे. It is sweet. गोड आहे. It's white. सफेद आहे. पांढरं आहे, पांढरा आहे, पांढरी आहे. It's yours. तुझं आहे, तुझं आहे, तुमचं आहे, आपलंच आहे. येशू wept. येशू रडला. Keep quiet. शांत हो, शांत व्हा, शांत रहा. Let Tom go. टॉमला सोड, टॉमला सोडा, टॉमला जाऊ दे, टॉमला जाऊ द्या. Let Tom in. टॉमला आत येऊ दे, टॉमला आत येऊ द्या. Let him go. सोड त्याला, सोडा त्यांना.
Let me see. मला बघू दे, मला बघू द्या. Let us chat. गप्पा मारूया. Let us kiss. किस करूया. Let us sing. गाऊया. Let us talk. बोलूया. Look again. परत बघ, परत बघा. Look ahead. पुढे बघ, समोर बघ, समोर बघा. Look at me. माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघा. Look there. तिथे बघ, तिथे बघा. Love lasts. प्रेम टिकतं. Never mind. सोडा, सोड, जाऊ दे, जाऊ द्या. No one ran. कोणीही धावलं नाही. Now try it. आता करून बघ, आता करून बघा. Quiet down. शांत हो, शांत व्हा. She is old. ती म्हातारी आहे, ती वयस्कर आहे. Smell this. याचा वास घे, याचा वास घ्या. Stand back. पाठी हो, पाठी व्हा. Start here. इथून सुरुवात कर, इथून सुरुवात कर, इथून सुरुवात करा, इथून सुरू करा, इथे सुरू कर, इथे सुरू करा. मित्रांनो, इंग्रजीचे एकच वाक्य आहे स्टार्ट here, पण आपण इंग्रजीचे एक वाक्य मराठीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं बोलू शकतो. इथून सुरुवात कर, इथून सुरू कर, इथून सुरुवात करा, इथून सुरू करा, इथे सुरू कर, इथे सुरू करा. मित्रांनो, तुम्ही रोज हे इंग्रजी वाचा, बोला, लिहा, म्हणजे तुम्हाला इंग्रजीचे वाक्य कसे आहे, त्याचे मराठीमध्ये कसे वाक्य आहे याचा तुम्हाला एक अंदाज येईल. Stay alert. जागृत रहा, जागृत राहावे. Stay still. स्थिर रहा. Step aside. बाजूला व्हा, बाजूला हो. Study hard. मेहनतीने अभ्यास कर. Study hard. मेहनतीने अभ्यास करा. Take a bus. बस पकड, बस पकडा, एखादी बस पकड. Take this. हे घे, हे घ्या, ह्या घे, ह्या घ्या.
Talk to me. बोल माझ्याशी. Talk to us. आमच्याबरोबर बोल. Taste this. याची चव घे. याची चव घ्या. That's a boy. तो मुलगा. That's Tom. तो टॉम आहे. तो टॉम. That is wet. ते ओलं आहे. They stood. त्या उभ्या राहिल्या. ते उभे राहिले. They tried. त्यांनी प्रयत्न केला. This is me. हा मी. ही मी. Time is up. वेळ समाप्त. वेळ संपली. Tom bit me. टॉमने मला चावलं. Tom burped. टॉमने ढेकर दिला. Tom called. टॉमने फोन केला. टॉमने बोलवले. Tom danced. Tom नाचला. Tom drinks. Tom पितो. Tom failed. Tom अपयशी ठरला. टॉम फेल झाला. Tom forgot. Tom विसरला. Tom fought. Tom लढला. Tom got it. टॉमला समजलं. टॉमला मिळालं. Tom helped. टॉमने मदत केली. Tom is fat. Tom जाडा आहे. Tom is ill. Tom आजारी आहे. Tom is out. Tom बाहेर आहे. टॉम आउट झाला आहे. Tom jumped. टॉमने उडी मारली. Tom looked. टॉमने बघितलं. Tom met me. टॉमला मी भेटलो. टॉमला मी भेटले. Tom mused. Tom कणला. Tom phoned. टॉमने फोन केला. Tom saw me. टॉमने मला पाहिलं. टॉमने मला बघितलं. Tom shaved. टॉमने दाढी केली. Tom snores. Tom घोरतो. Tom talked. Tom बोलला. Tom waited. Tom थांबला. टॉमने वाट पाहिली. Tom yelled. टॉमने आळस दिला. Tom yelled. Tom ओरडला. Tom will die. Tom मरेल. Tom's deaf. Tom बहिरा आहे. Tom's sick. Tom आजारी आहे. Tom's ugly. Tom कुरूप आहे.
Turn right. उजवीकडे वळ, उजवीकडे वळा. Watch this. हे बघ, हे बघा. We are men. आम्ही माणसं आहोत, आपण माणसं आहोत. We had fun. आम्ही मजा केली, आपण मजा केली. We laughed. आम्ही हसलो, आपण हसलो. We like it. आम्हाला आवडतं, आम्हाला आवडते, आम्हाला आवडतो, आपल्याला आवडतं, आपल्याला आवडतो, आपल्याला आवडती. We want it. आम्हाला ते हवं आहे, आम्हाला हवं आहे, आपल्याला ते हवं आहे. We will help. आम्ही मदत करू, आपण मदत करू. Thanks. Please my channel subscribe, like, comment, share. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे मित्रांनो General Mind Life. मित्रांनो, तुम्ही रोज या डेली यूज इंग्लिश सेंटेन्सचा अभ्यास करा. खूप सोपे सोपे साधे इंग्रजी टू मराठी सेंटेन्स आहेत, ते तुम्ही रोज पाठ करा, रोज बोला. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या मित्रांच्यापर्यंत शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद.